22 ते 28 चे बैलगाडी मालक सज्ज राहायचे. पुढचे 7 गट.
सुटला गाडी क्रमांक 17 18 सुटला. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 18चा निकाल. 18चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न स्वर्गीय असं वनिता शंकर धनवडे आंबेगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या लांब लचक 86032 अक्कू ड्रायव्हर अपसिंगरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला ऋतुजा गोरखसेठ मांगडे, मांगडेवाडी कात्रज पुण्यानी विनोद काका कळंबे हसनगाव देऊरकरांचा या ठिकाणी सोन्या पळाला आणि त्या जोड्याला डावीला पळाला मीत साई वैभव पाटील, सर्वेश पाटील, आनंद तारेकर.